IAS व्हायचं असेल, IPS व्हायचं असेल, MPSC UPSC चे पेपर देतात ना पोरं, त्या पोरांना जाऊन विचारा, 16-16 तास अभ्यास करतात ते मुलं, तेव्हा कुठं क्लास 1ची पोस्ट मिळते, क्लास 2ची पोस्ट मिळते. एवढ्या लवकर सहज असं जे परमार्थ भेटणं शक्यच नाही महाराज. लोकांना वाटतं ज्ञान संपादन करणं सोपं आहे, अजिबात नाही. प्रथमम नार्जिते विद्या, द्वितीयम नार्जिते धनः, तृतीयम नार्जिते पुण्यम, चतुर्थम किम करिष्यसि. पहिले 25 वर्ष ठरवून घ्या, इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, महाराज व्हायचं, गायक व्हायचं, वादक व्हायचं. पहिले 25 वर्ष फक्त अभ्यासच करायचा. अभ्यास एक अभ्यास, अभ्यास दुनिया अभ्यास, अभ्यास त्रिक अभ्यास आणि अभ्यास चोक. अरे आमच्या मायबापाने ज्यावेळेस आम्हाला आळंदीला टाकलं, मंगेश दादा आमच्यापेक्षा सिनियर होते, आम्ही मंगेश दादाचा पखवाज ऐकायला जायचो. तर मंगेश दादा ज्यावेळेस आपल्या मायबापाने आळंदीला टाकलं त्यावेळेस आपल्याला सांगितलं का तुम्हाला हे व्हायचं ते व्हायचं, काहीच नाही. फक्त बापाने एवढं सांगितलं, तुला गावात भजन वाजवता आलं पाहिजे, एवढं सांगितलं तुला परिसरामध्ये पखवाज वाजवता आलं पाहिजे. नुसतं पखवाजच वाजवला हो 15 वर्ष, नंतर गायन, नंतर हरिपाठन कीर्तन, नंतर काही. आता तो संस्थेत पोरगं टाकायचं असलं की मनोहर महाराजाला त्याचा अनुभव आहे. मनोहर महाराजाला लोक सांगतात, महाराज 6 महिन्यात पोरग इंदुरीकर झालं पाहिजे. तो बापान ठेवलं का? हरिपाठाची सेवा नाही. अरे कीर्तनकार होण्याच्या अगोदर कमीत कमी पहिले 2-4 वर्ष 100 कीर्तनकाराच्या मागे तर टाळ वाजवा. काही काही मूर्खायला टाळ वाजवता येत नाही, कीर्तनकार झाले महाराज. पंढरपूरची वारी माहित नाही मंगेश दादा कोणाला. एवढे मोठे माणसं आहे महाराज, यांची पंढरपूरची वारी चुकत नाही. देव कोणालाही कसा प्रसिद्ध करा, ढिगाण पडलेले पखवाजे, 400-400 पखवाज जिंकले, काही काही नालाय काही नाही, पखवाज नाही जमला त्यांना अजून. देव कशी कोणावर कृपा करा. अरे काहीतरी कालावधी घालावा लागेल ना. प्रेम नाहीये, श्रद्धा नाहीये, सेवा नाहीये, लगे आळंदीत गेला की ना हरिपाठ ना कीर्तन, कीर्तन मालिकाच घेऊन जातो. एवढ्या सहज सहज इथं जेवढ्या काही मायाबाईंनी बसलेल्या मायानो, लग्न झाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी लोक आजी म्हणतात का तुम्हाला? नाही ना? का म्हणतात तुमच्या परिसरात? कुठंच नाही म्हणत तुमच्या परिसरात, काय घेऊन बसल्या? आणि मग लग्न झाल्यानंतर जर आजी व्हायचं असेल माया होतं, पहिलं तुम्हाला एखादं सोन्यासारखं लेकरू व्हावं लागेल, ते लेकरू मोठं व्हावं लागेल, त्या लेकराचं लग्न व्हावं लागेल. त्या लेकराला ज्यावेळेस लेकरू होईल ना माया हो, त्यावेळेस वयाच्या 50व्या वर्षी तुम्ही काय होता? आजी. मग संसारात जर आजी होण्यासाठी 50 वर्ष लागतात, परमार्थ का तुमच्या बापाची ठेव आहे का? एकदा गजानन बाबाला गेला म्हणजे लगेच सगळं व्हायला मेळ एवढं सोपं तुम्ही म्हणजे हे बघा, चालूपणा प्रत्येकाने केला पाहिजे, करू नये या मताचा महाराज नाही, पण चालूपणा बायकोसोबत करावं मंगेशदा लोकांनी, मित्रासोबत करावं, आई बापासोबत करावं, चालूपणा देवासोबत कधीच करायचं नाही बरं. कारण जगात सगळ्यात हुशार माणूस जर कोण असेल तर देव. चतुरा तो शिरो गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा म्हणे धन्य तोची विठोबा. तो चतुराई त्याची चतुराई निरपेक्ष आहे आणि तुमची माझी चतुराई सापेक्ष. निरपेक्ष आणि सापेक्ष या दोन शब्दाचा अर्थ आहे तुम्ही मी चतुराईपणा करतो पण दुसऱ्याचं वाटोळ व्हावं म्हणून.
देवाची चतुराई निरपेक्ष आहे महाराज. ज्या ज्या वेळेस देवानं चतुराई केली त्या त्यावेळेस तुमच्या आणि माझं कल्याणच झालेलं आहे महाराज. आणि तुम्ही मी ज्यावेळेस चतुराई केली त्यावेळेस दुसऱ्याचा भुगाच होईल. एकदा भारताचं मंत्रिमंडळ अमेरिकेला गेलं सहज. आता मंत्रिमंडळ अमेरिकेला गेलं तर आठवण तर काही गेलंच नसेल, फ्लाईट न गेलं महाराज. अमेरिकेच्या मंत्र्यांनी सांगितलंय, एक एक मंत्री 3-3, 4-4 लाख मताने निवडून आलेला आहे. 12 वाजताची मीटिंग होती, फ्लाईट लेट झाल्यामुळे 11 वाजता पोहोचले. मग लवकर नाश्ता करायचा. काय नाश्ता? लवकर होणारा नाश्ता म्हणजे कांदा पोहे. त्यांनी सुंदर असे कांदा पोहे तयार केले. पण तो अमेरिकेचा मंत्री म्हणला, अरे ते का महाराज लोक आहे का, कोणत्या बी प्लेटीत खायला पुढारी ते, त्यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे. कोणत्याच मोबाईल रेंज नाही. महाराज लोक कसे, अरे आपण वारकरी लोक आहे, आपण पंढरपूरच्या वारीनं हातावर भाकरी घेऊन खातो ना. शेगाव जर चाललं तर लोकांनी चपाती दिली, आपण हातावर चपाती बेसन खातो, आपल्याला काय नाही वाटत. आता तो मंत्री त्यातलं एक हुशार होते, म्हणे आपण असं करू, चांदीच्या डिश ठेवून सोन्याचे चमचे ठेवू. हुशार होतं ते. हे सुंदर फ्रेश वगैरे झाले, लगे 10-12 डिश वगैरे लावले. हे सगळे आपले बगळे नाश्ता करायला बसले आणि चांदीचे चमचे, चांदीच्या डिश आणि सोन्याचे चमचे पाहिले. <laughs> आपल्या 2-4 चमच्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने एकाला सांगितलं, ए बाबा अख्खा महाराष्ट्र लुटलाय बे तुम्ही, आता इथं तरी नका चव घालू. अमेरिका आहे रे बाबा होई, तुम्ही चारा खाल्ला, धरणं खाल्ले, काय नाही खाल्लं रे तुम्ही. नाही जास्त मोठं मोठं तर गोरगरिबाची 13-13 हजाराच्या संडाशी सुद्धा खाता तुम्ही. बस करा हे बाबा, आता आता लाजले, बस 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 बस. पण ज्याला खायची सवय आहे ना महाराज, <laughs> त्याला सप्त्यात न्या तिथं खाईल, मंदिरात न्या तिथं खाईल, वारीत न्या तिथं खाईल, जिथं जाईल जाय तिथी पेढी लोक, बस जिथं जाईल तिथं खाईल ते. ज्याला खायची सवय ते परेशान झालं गडे, आता चमचा तर खायचा पण कसा खायचा. हुशार होतं ते, बुद्धिमत्ता वरिष्ठ. त्यांना असले विनोद सांगायला सुरुवात केले. मंगेशदा एक तर विनोद एवढा सुंदर सांगितला की अमेरिकेचेही मंत्री पोट दूर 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 खाली पडले आणि भारताचेही पडले. यानं जसा चमचा उचलला तसा खिशात घातला, कोणाचंच लक्ष नाही. पण आपल्या एका शेजारच्यानं खाल्ला, यानं लिटिगेशन काढलं आणि मी का नाही, लिटिगेशन कळत नाही. और काय माणसं आहे का काय तुम्ही, चला माझ्यासाठी बरंच आहे. हे म्हणे यानं तर खाल्ला ना, आपण कसं राहायचं. पण एक चमचा जर हरवला तर समजू शकतात, भांड्यात गेला, कचऱ्यात गेला, कुठतरी पडला असेल. पण दोन दोन चमचे जर गायब झाले तर नक्की आपली तलाशी झाल्याशिवाय राहणार. हे म्हणे चमचा तर खायचा पण कळू द्यायचं नाही. हुशार होतं ते. राहिलं राहिलं त्या अमेरिकेच्या गोऱ्याला म्हणतो, आमच्या भारतातले मंत्री नुसते हसवतात, विनोद करतात असं नाहीये, जादूही जमते आम्हाला. आता ते बावळे त्यांना काय ऐकली आहे. म्हणे खरं का? म्हणे करा जादू. यानं चमचा उचलला ना असं दाखवलं, याला काय म्हणतात? <laughs> ते म्हणे चमचा. परत त्यांनी उचलला, याला काय म्हणतात? चमचा. हे बघा म्हणे हा चमचा मी माझ्या खिशात घालतो आणि याच्या खिशातून काढतो. माझा जमला ना महाराज.
याचा पचला त्याचा माणूस चतुराई करतो पण दुसऱ्याचं वाटोळं होण्यासाठी, म्हणून चतुराई करायची नाही. प्रथमम नार्जिते विद्या द्वितीयम नार्जिते धना. लक्ष देऊन ऐका, विनोदाचा भाग सोडून द्या, कीर्तनाकडे. पहिले 25 वर्ष माणसाने अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला जे व्हायचंय पहिले 25 सप्ते सुद्धा नाही करायचे. अरे आम्ही भाग्यवान आहे. मंगेश दादा, आम्ही ज्यावेळेस आळंदीला होतो खरोखर भाग्यवान आहे. का आम्ही स्वतःला का भाग्यवान समजतो की आम्ही बिना मोबाईलच्या आळंदीत होतो महाराज. अरे आमच्या मायबापाला पत्र पाठवायचं असेल तर 50 पैसे सुद्धा भेटत नव्हते महाराज. एखाद्या दिवशी उपाशी झोपावं लागायचं. खूप अडचणीत काढलंय हो, लोकांना वाटतंय. म्हणून पहिले 25 वर्ष माणसाने अभ्यास करायचा. 25 ते 50 नुसता पैसा कमवायचा. पण पैसा कमवत असताना जोडून या धन उत्तम उदास विचारे वेच करी. 50च्या नंतर थांबून जायचं. 50च्या नंतर कीर्तनकार असेल, गायक असेल, पुढारी असेल, कोणी असेल, प्रत्येकाने आराम करायचा. 50च्या नंतर 75 पर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तृतीयम नार्जिते पुण्यम. आणि ह्या तीन अवस्थेमध्ये जर या तीन गोष्टी नाही घडल्या तर चतुर्थम किम करिष्यसी. 75च्या नंतर तर जगतच नाही आणि जगले तर काही कामी राहत नाही. मग महाराज ज्ञानही अवघड आहे, योगही अवघड आहे, कर्मकांड अवघड आहे, मग आम्ही करायचं काय? भागवतकार सांगतात यत फलम नास्ति तपसान योगेन समाधिना हा तत् फलम लभ्यते सम्यक कलौत हरी कीर्तनात. या कलियुगामध्ये सर्वात सोपं साधन भगवंताचं चिंतन तुलसीदासजी सांगतात. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. या कलियुगामध्ये सर्वात साधन सोपं भगवंताचं चिंतन. कलियुगा माझी करावे कीर्तन. कलियुगा माझी करावे कीर्तन, जेने नारायण देले भेटे. कलियुगामध्ये कीर्तन करा, बाकी दुसरं काहीच करू नका. ठाईच बैसोनी आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी नामसंकीर्तन साधन परी सोपे जळतील.
विठ्ठल विठ्ठल.
काहीच करायची गरज नाही ना. कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे.
काही
जुने लोक म्हणायचे गाईचं शेण खाली पडलं की ते माती घेऊन उठतं. काय म्हणतात? गाईचं शेण खाली पडलं की ते माती घेऊन उठतं. मग गाईचं शेण पडलं ते खाली उठलं की ते माती घेऊन उठतं. देवाचं केलेलं चिंतन कसं वाया जाईल? मी दररोज कीर्तनातून सांगतो, माझे गुरुजी मला सांगतात पेढा हसत हसत खा, पेढा गोडच आहे. आणि पेढा झोपीत खाल्ल्यावर कसा आहे पोरा?
गोड. रडत रडत खाल्ल्यावर, तुम्ही रडत खा, हसत खा, झोपीत खा, पेढा कसा आहे? नाम घेता वाया गेला म्हणायचा कोणी. इथं जेवढे काही माझ्या मायमावल्या बसल्या, मायानो खोटं बोलू नका, फक्त खरं सांगा. इथं एखादी तरी मायमावली अशी असेल ना हो, तिचा नवरा दारू पित असेल, हातवर करा बरं. बापरे, अख्ख्या परिसरामध्ये एकही बेवडा नाही तुमच्या. अरे बाप रे बाप, मग तो राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजे ना. नका, हात नका वर करू, माना सुद्धा नका हलू. मी मानसशास्त्राचा तज्ञ आहे माया हो. माझ्या नांदी लागसाल, हात वर करसाल, ते बेवडं इकडं बसेल असेल. मी कीर्तन संपल्यावर निघून जाईल, अख्खी मकर संक्रांत तुमच्यावर काढल ते बाया हो. अजिबात हात वर करू नका. मला एवढंच सांगायचं फक्त, कीर्तनातून नामाचं महत्व सांगतो. इथं बसणाऱ्या जेवढ्या काही माझ्या आई बहिणी मायानो, तुम्हाला असं वाटतं की नाही तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी? मग मी सांगतो त्या मंत्राचा 2 महिने जप करा. किती महिने जप करा? मी काही बागेश्वर धाम नाही, तुमची काही पर्ची पाहत नाही, मी एकदम साधा मनुष्य संप्रदायाचा. मी सांगतो त्या मंत्राचा 2 महिने जप करा. जर तुमच्या नवऱ्यानं दारू नाही सोडली तर मी एवढ्या लोकांच्या समोर सांगतो, लाईव्ह बोलतो, कॅमेरा आहे माझ्या समोर, तुमच्या नवऱ्यानं मी सांगतो त्या मंत्राचा 2 महिने जप तुम्ही केला आणि तुमच्या नवऱ्यानं जर दारू नाही सोडली माया हो, तर हा पुरुषोत्तम पाटील कीर्तन करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामात.
उभा उभी उभा उभी उभा उभी.
इथं बसणाऱ्या प्रत्येक माय माऊलीला स्वयंपाक करायला किती वेळ लागतो? 1 तास लागत आहे ना चपाती भाजी भात किती करायला लागतो? 1 तास. चपाती भाजी भात वगैरे करायला किती वेळ लागतो माया हो? 1 तास. ते एका तासात तुमच्या हाताला काम आहे, पायाला काम आहे. <laughs> स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत तोंडाला काय काम आहे? काहीच नाही. उद्यापासून करून तर बघा, स्वयंपाक सुरू झाला की कोणालाच बोलू नका, मोबाईल पाहू नका, फक्त 1 तास रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर 1 तास भजन केलं माया होतं, 5000 वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस होतं? 5000 वेळेस. आणि स्वयंपाक तुम्हाला 2 टाईम करावा लागतो, सकाळी एकदा आणि संध्याकाळी. मग सकाळचं 5000, संध्याकाळचं 5000, नामस्मरण किती झालं माया हो?
बोलत चला किती? मग 10,000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल ते जेवण आणि माया तो प्रसाद तयार होईल. काय तयार होईल? आणि तो प्रसाद तुम्ही एक नंबरच्या बेवड्याला खाऊ घाला, ते फक्त 2 महिने. त्यांनी जर दारू नाही सोडली तर मी कीर्तन करायचं सोडून देईल, पण मला माहिती तुम्ही एवढं चांगलं काम करणार. तशी दारू कशानं सुटत नाही, पण माया हो कोणत्या बाबांना नाही, कोणत्या बाबीकून नाही, कोणत्या राखीनं नाही, कोणत्या दोऱ्यानं नाही. लोक म्हणतात इंजेक्शन दारू सुट्टी. कोण म्हणे तुम्हाला? आमच्या गावचे बावळे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले त्या मुंबईकड. अहो हे पेत पेतच गेले तिथपर्यंत. 50,000 इंजेक्शन टोचलं नाही, पेत पेतच घरी आले. जर इंजेक्शनानं दारू सुटली असती तर इथं बसणाऱ्या माझ्या प्रिय बेवड्यांनो, तुमच्या बायकोनं तुम्हाला झोपेत इंजेक्शन दिले असते, मेल्या दारू पितो का तू? तुम्ही देवाचं चिंतन करा पहा, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट. बरं हे का म्हणून करायचं? अगदी आयुष्य कमी आहे ना आपल्याला, अल्प आयुष्य मानव देह शतकरीले ते अर्धरात खाई मध्ये बालत्व पीडा रोगक्षय काय भजनासी उरले ते.
पाहे
100 वर्षाचं आयुष्य तुम्हाला किती आहे? 100. मग त्यातले 50 झोपीत गेले, खाली किती राहिले पोराव? किती? 50 मधले 10 वर्ष बालपणात गेले, आवाज कमी करे, खाली किती राहिले? 40 मधले 20 वर्ष शिक्षणात गेले, खाली किती राहिले? शिक्षण झालं 2014 पासून 25 पर्यंत भरत्या नाही, त्याच्यामुळे पोरं नोकरीला लागत नाही, लग्नही नाही, 5 वर्ष पोरी पाण्यात गेले. सध्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जर महाराष्ट्रावर कोणता असेल तर पोरीचा झालेला आहे. राम पाटील अवघड काम आहे. बरं झालं या दुष्काळात आपण नाही सापडलो, नाही तर लटकते रे ना रे, नाही तर सगळ्याला कुंभ मेळ्याला जावं लागलं असतं, दुसरा पर्यायच नाही. काय कठीण तळा झाला. इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना मी विनंती करतो, माया हो, मी तुम्हाला तुमचा पोरगा म्हणून सांगेल, मला सुद्धा बहीण आहे, तुम्ही सुद्धा एखाद्या मुलीची आई असाल, एक हात जोडून विनंती करतो, पोरं मारा डिप्रेशन मध्ये जायला लागले म्हणजे याचं कारण सांगू. इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझी विनंती, मायांनो तुम्हाला 2 एकर जमीन आहे. किती जमीन आहे तुमच्याकडं? उत्तर द्या माझ्या प्रश्नाचं. किती एकर जमीन आहे माया हो? 2. मग 2 एकर जमीन असेल तुमच्याकडे, तुमची सुंदर गोरी पान एखादी पोरगी असेल, मग तुमच्या पोरीचं लग्न करायचं असेल तुमच्याकडे 2 एकर आहे, तर तुम्ही कमीत कमी किती एकरावाला जवाई पाहायला पाहिजेत? 5 एकरावाला. किती एकरावाला पाहायला पाहिजेत? याच्यापेक्षा जर मुलगी अजून सौंदर्यवान असेल तर 8 एकरावाला पाहायला पाहिजेत ना. याच्यापेक्षा अजून सुंदर असेल तर 10 एकरावाला. ज्यांच्याकडे 2 एकर जमीन आहे त्यांनी 10 एकराची अपेक्षा करणं साहजिक आहे. एवढं अवघड झालं राम पाटील, दोघी मायले की दररोज दुसऱ्याच्या शेतात आहे.
घरी गुंठाभर जमीन नाही, पत्राची रूम आहे ना, अपेक्षा किती आहे? 25 एकरावाला पाहिजे. बर, पोरगी एक पट शायनी, पोरगीची माय 1.5 पट शायनी. जेव्हापासून सोयरिकीमध्ये बया आल्या ना महाराज, सोयरिकीच होय ना, पोरीची माय बैठकी माझी वेगळी शेती झाली नाही, आणि मग जमीन काय पाहिजे घुबडी तुला. अवघड झालं ना, पोरं फाश्या घ्यायला लागले, डिप्रेशन मध्ये जायला लागले ना पोरं. अरे मला सुद्धा मुलगी आहे, मला सुद्धा मुलगी, मी एका पोरीचा बाप आहे ना. जगातल्या कोणत्या बापाला असं वाटतं माझी पोरगी गरीबाला द्या? अजिबात नाही वाटत. जगातला अरे गरीबातला गरीब बाप असू द्या, एक गुंठा जमीन नसू द्या एखाद्याकडे, तरी त्याला असं वाटतं माझ्या पोरीचं कल्याण झालं पाहिजे. कोणाला नाही वाटत हो, सगळ्यालाच वाटतं. अरे पण एवढी जर अपेक्षा वाढायला लागली तर कसं होणार महाराज? अहो मधले दलाला 3-3 लाख घ्यायला लागले. सोयरिकीत कुठं दलाल होते का हो महाराज? अहो जुने म्हातारे लोक शब्दानं सोयरिकी होत होते, आता सोयरिकी ठरवणारे सुद्धा दलाल आहे. काही तर 2च महिने पुरीला पाय राहतात आणि सोनं बिनं घेऊन अवघड झालं. इथं बसणाऱ्या मायानो आणि इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरांना पोरींना मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो, पोरीनो लग्न करत असताना नवरदेव देखना नका बघू, तो कोणत्या नोकरीला हेही नका बघू, त्याच्याकडे संपत्ती किती हेही नका पाहू, त्याच्याकडे जमीन किती हेही पाहू नका. एका लाडक्या भावाचा ऐका, मुलगा बघत असताना मुलगा फक्त निर्व्यसनी पहा, तुमचा संसार सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुमच्याकडे राहिलेच 15 वर्ष खाली, किती राहिले? 15तले 3 कोरोनात गेले. महाराज सांगतात काय भजनासी उरले ते पाहे, भजनासी उरले ते पाहे. अल्पायुष्य मानव देह शतक निले ते अर्धरात्र खाई मध्ये बालत्व पीडा रोगक्षय काय भजनासी उरले ते पाहेगा. बर सगळ्या गोष्टीची गॅरंटी घेता येईल. हे काळानं काळाची तोंडी घातली लोणियाची उंडी माशी पाख पाखरी तव हे क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रातको खिली ना खिली. एवढ्या जलद लोक मरतात महाराज. आपण जर म्हणलं हो अहो चला खूप मोठा सप्ताह आहे, <laughs> लोक म्हणतात माझं खूप बिझी शेड्यूल आहे, मला मरायला सुद्धा टाइम नाही. बावळ्या, मरायला टाइम लागत नाही. सांस रुक जाएगी, क्षमा बुझ जाएगी, जलते जलते दम निकल जाएगा, रोशनी का क्या भरोसा है. अहो कपातला चहा कपात असतो बशीतला बशीत
कोणी दिवसी कोणी दिवसी कोणी दिवसी मशानी एकटे राहावे समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर.
कोणता दिवस माणसाच्या जीवनामध्ये कसा येईल काही सांगता येत नाही. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. म्हणून सर्वात सोपं साधन भक्ती आहे. भक्ती पंथ बहु सोपा, मार्ग दाखवलाय भक्ती. आणि कोणी दाखवला? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबरायपासून निळोबरायपर्यंत जेवढे काही संत महंत या महाराष्ट्रात झाले त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाचा अनुकरण केला असता निश्चित तुमच्या जीवनामध्ये कल्याण होईल. अरे आपण बसणारे सर्व मंडळी भाग्यवान आहात की आपण सर्व वारकरी पंथाचे लोक आहोत का? वारकरी पंथासारखा या जगात दुसरा पंथच नाहीये. तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला अजिबात इथं त्रास होणार नाही. का? या विश्वामध्ये सर्वात सुंदर पंथ जर कोणता असेल तो वारकरी पंथ आहे. बाकीच्या ठिकाणी गेले तर लय मोठे कुटाणे महाराज, हे नका घालून, ते नका करून, असं नका करून, तसं नका करून. इथं किती सोपं आहे. या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोण, न पाहे याती कुळाचा विचार भक्त करुणा कर. का वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे? बसणारे मंडळी, का वारकरी पंथ श्रेष्ठ आहे? याचं कारण या वारकरी संप्रदायाचे काही तत्व आहे. पहिलं तत्व वारकरी संप्रदायाचा गणवेश श्रेष्ठ एक, दुसरं वारकरी संप्रदायाचे ग्रंथ श्रेष्ठ दोन, तिसरं वारकरी संप्रदायाचे संत श्रेष्ठ तीन, आणि चौथं वारकरी संप्रदायाची विचार प्रणाली श्रेष्ठ. अरे पहिला जातीवाद जर या संप्रदायामध्ये कोणी मिटवला असेल तर पहिला ज्ञानोबराय तुकोबरायांनी मिटवलेला आहे. पुढारी लोक फक्त भाषणातून सांगतात आम्ही पुरोगामी विचाराचे आहोत, आम्ही शाहू फुले आंबेडकर विचाराचे आहोत, हे फक्त मतदानासाठी बोलतात हो महाराज. वारकरी संप्रदाय पुरोगामी जगतोय महाराज. अरे पंढरपूरला जर गेले तर पहिलं दर्शन चोखोबरायचं घ्यावं लागतं ना, महार होते चोखोबराय जातीला.
दुसरं दर्शन नामदेवरायचं घ्यावं लागतं. तिसरं दर्शन एका माता माऊलीची समाधी, तिचं नाव आहे कान्होपात्रा. अरे जो संप्रदाय वेश्येच्या मुलीवर खांद्यावर घेऊन चालतो तो संप्रदाय जातीवाद करेल तरी कसा महाराज? म्हणून माझी विनंती आहे, या महाराष्ट्रातला पहिला जातीवाद, याता याती धर्म नाही विष्णुदासा, आणि निर्णय ऐसा वेदशास्त्री. पण ज्या संप्रदायानं जातीवाद संपवला त्या संप्रदायामध्ये आडनाव पाहून कीर्तन घेतल्या जातात. आता नवीन पद्धत सुरू झालेली आहे. ज्या आडनावाचा महाराज त्याच आडनावाचा गायक, त्याच आडनावाचा वादक, त्याच आडनावाची माईक सिस्टीम. आता ऐकणारेच कसे एका आडनावाच्या आडनावाचे, हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. कठीण तळा झालाय महाराज. इथून पुढं 40 वर्ष बेरोजगारीचं संकट नाहीये, पाकिस्तानचं संकट नाही, बांगलादेशचं नाही, नक्षलवाद्याचं नाही, आतंकवाद्याचं नाही. इथून पुढं सर्वात मोठं संकट जर या समाजावर कोणतं असेल तर ते जातीवादाचं आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, अरे तुमची माझी एकच जात आहे, ती म्हणजे वारकरी महाराज, दुसरी जातच नाही तुम्हाला आणि मला. ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे ना, आणि जो ज्ञानोबराय तुकोबरायचा स्वतःला समजून घेतो ना, समजायचा तो माझी आहे जातीचे मज भेटो कोणी. बस ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे तो आपल्या जातीचाच आहे. जो ज्ञानोबराय तुकोबरायचा स्वतःला म्हणून घेतो तो समजायचा आपल्या जातीचाच आहे. पहिलं वारकरी संप्रदायाचे गणवेश श्रेष्ठ. का बरं वारकरी संप्रदायामध्ये पांढरं धोतर आहे, पांढरं शर्ट आहे, पांढरी टोपी, याचं कारण काय असेल हो? एखादा मनुष्य जर बुक्का लावण्यासाठी उठला आणि त्याचा बुक्का जर माझ्या शर्टावर पडला ना महाराज, तर कीर्तन संपेपर्यंत लोकांचं लक्ष कीर्तनकाराकडे नसतं, त्या बुक्क्याकडे असतं. कशाकडे असतं? संप्रदाय सांगतो, जसे कपडे पांढरे दिले तसं पांढऱ्या पायासारखं राय, काळं नको महाराज. मला वाईट वाटतं, खूप प्रेम करतात हो संप्रदायाचे लोक आमच्यावर. अरे कीर्तनकार गावात आल्यानंतर 5-5, 10-10 हजाराचे फटाके फोडतात महाराज. एवढं हे सत्कार वगैरे हे जे पाहिलं ना, हे लग्नात सुद्धा लावत नाही महाराज लोक. आपण आलो की एका एका दिवसासाठी लोक एवढं खर्च करतात, लायकी नाहीये महाराज आपल्यासारख्या लोकांची. हे उपकार आहे ज्ञानोबराय तुकोबरायचे. मी लहानपणी आळंदीला असताना ज्याला पखवाज जमत नाही, गायन जमत नाही, कीर्तन जमत नाही, त्यांना पारा करायची पद्धत होती. काय होती? पारा. ते बी 300 रुपयात पारा करायचा. किती रुपयात? 300 रुपयात. त्या उरुळी कांचनजवळ एक गाव आहे, त्या गावामध्ये एक मायमाऊली होती. तिला 15 वर्षानं पोरगं झालं होतं. किती वर्षानंतर? 15 वर्ष काहीच झालं नाही, 15 वर्षानं पोरगं झालं असेल, किती प्रेम करत असेल ती मायमाऊली त्या लेकरावर. बाप रे बाप, तिच्या एवढं प्रेमच नसेल कोणी करत. आणि नेमकं ते पोरगं 8-9 वर्षाचं होतं आणि त्याच्या घरी आमची पंगत होती. आणि मग आता हरिपाठ झाला, फुगड्या सुरू होत्या, ते पोरगं नाचलं नाचलं दमलं, आईकडे गेलं. ए आई, ए आई, मी खूप नाचलो का आज हरिपाठामध्ये, खूप फुगड्या खेळल्या, मला खूप भूक लागली. आज आपल्या घरी गुलाबजाम केले, त्यातले 2 गुलाबजाम देते का? त्या आईनं त्या पोराला मांडीवर घेतलं, त्याच्या गालावर हात फिरवले, म्हणे दादा आज आपल्या घरी माऊली जेवायला येणार आहे. महाराज नाही म्हणली ती, काय म्हणली? आज आपल्या घरी कोण जेवायला येणार आहे? माऊली जेवायला येणार आहे. माऊली जेवायला येणार आहे. तू जर गुलाबजाम खाल्ले सोन्या तर गुलाबजाम उष्टे होऊन जातील. काय होऊन जातील? तू जर गुलाबजाम खाल्ले तर गुलाबजाम उष्ट होऊन जातील. आणि उष्टे गुलाबजाम जर आपण माऊलीला खाऊ घातलो दादा तर पाप लागल. मला एवढंच सांगायचं महाराज मंडळीला, गायक वादक कीर्तनकार मी सुद्धा त्याच्यातच आहे. अरे 9 महिने 9 दिवस जी माय माऊली आपल्या लेकराला गर्भात वागवते, तळ हाताच्या फोडासारखं जपते, ती माय माऊली जर स्वतःच्या पोटच्या गोळ्याला गुलाबजाम देत नसेल आणि तुमच्यासाठी राखून ठेवत असेल तर आपण सुद्धा त्याच लायकीन राहिलं पाहिजेत ना महाराज. एखाद्या वाईट माणसाकडून काही चुकू द्या, त्याचा समाजावर परिणामच होत नाही. पण एखाद्या चांगल्या माणसाकडून जर काही चुकलं महाराज, त्याचा सगळ्यात जास्त परिणाम जर कोणावर होतो ना तर तो या गोर गरीब जनतेवर होतो. म्हणून आपल्यावर खूप मोठी जबाबदारी महाराज. अरे जे पोरं बापाला बाप म्हणत नाही ते आपलं स्टेटस ठेवतात मंगेश दादा. जे पोरं कोणालाच मानत नाही ते पोरं आपण आल्यानंतर महाराज काय त्यांचे लेझिम काय असतात, काय त्यांचा आनंद असतो. हे आपले उपकार आहे का? काय केलंय आपण संप्रदायासाठी महाराज? काहीच नाही केलेलं. हे उपकार माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचे. मग एवढं चांगलं असताना आपण किती चांगलं जपून वागलं पाहिजेत. खूप कठीण आहे. माझी आई मला अजून सुद्धा मंगेश दान तिने कधी विचारलं नाही की तू किती कोणाचं किती मानधन घेतो, तुझ्याकडे काय आहे, कसं आहे, काय काय घेणं देणं नाही. पण एक वाक्य ती नेहमी मला सांगते, पुरुषोत्तम तुला कोणी फाटकं म्हणलं तरी चालतं गड्या, पण तुटकं नाही म्हणलं पाहिजे. तिचं नेहमीचं वाक्य काय आहे? तुला कोणी फाटकं गरीब म्हणू द्या आपल्याला, गरीब म्हणलं तरी चालेल, पण कोणी आपल्याला चुकीचं नाही म्हणलं पाहिजे. कारण कलंक काजल से काली, कलंक काजल से काली, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन काजल से काली. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से काली. म्हणून मला तरी नारदाच्या गादीहून अजून मी कोणत्या देवाला कधी काही मागेच का? माऊलीने एवढं दिलं की अजिबात कोणाला काही मागायची गरज नाही. पण माऊलीच्या मंदिरात गेलो ना, हे मस्तक ज्यावेळेस ज्ञानोबराच्या समाधीवर ठेवतो त्यावेळेस निश्चित मी दररोज सुद्धा कीर्तनाला फेटा बांधत असताना ज्यावेळेस हात जोडतो त्यावेळेस एवढंच मागतो, माऊली तुम्ही दिलेलं माझ्याकडे सगळं काही आहे, फक्त माझ्यामुळं वारकरी संप्रदायाचं नाव जाईल असं कोणतंही कार्य माझ्याकडून होऊ देऊ नका, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही पाहिजे. दुर्बुद्धी ते मना कदा अनुपजो, म्हणून वारकरी संप्रदायाचा गणवेश श्रेष्ठ. आणि संतांच्या बाबतीत काय सांगायचं महाराज तुम्हाला, ज्ञानोबराय तुकोबराय सारखे संत आहे. म्हणून ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत, ग्रंथाच्या बाबतीत ज्ञानेश्वरी गाथासारखे ग्रंथ आहे. आणि विचाराच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर वयाच्या 16व्या वर्षी विश्वाला शांतीचा संदेश देणारा महात्मा ज्ञानोबाराय सुद्धा आमच्या वारकरी संप्रदायाचे होते. मग काही लोक म्हणतात महाराज एवढा सुंदर संप्रदाय महाराष्ट्राच्या बाहेर का नाही गेला हो? याचं कारण असं आहे, सांगू तुम्हाला, संप्रदाय सांगणारे अनेक आहे. सांगणारे 11 दिवसाचा उत्सव आहे. मी सांगल भक्ती श्रेष्ठ आहे, उद्या येणारा सांगणारा संत श्रेष्ठ आहे, तिसरा येणारा सांगणारा ग्रंथ श्रेष्ठ आहे. इथं एक सांगणारा नाही, इथं एक मंत्र नाही, इथं एक ग्रंथ नाही, त्याच्यामुळं थोडा बहुत गोंधळ आहे. पण लक्ष देऊन ऐका, महाराष्ट्राच्या बाहेर वारकरी संप्रदाय नाही म्हणजे वारकरी संप्रदायाची किंमत कमी असं नाहीये. वाशिमला जर बाजाराला गेले तर वाशिमला बाजाराच्या दिवशी सोनाराच्या दुकानावर जास्त गर्दी असते का पाणीपुरीच्या हो? पाणीपुरीच्या दुकानावर गर्दी खूप दिसेल तुम्हाला. याचं कारण ते 10 रुपयाला 10 आहे. सोनाराच्या दुकानात गर्दी कमी म्हणजे सोन्याचा भाव कमी नाही, 80,000 रुपये तोळा आहे. आणि 1 ग्रॅम जर विकलं तर सोनाराला 8,000 भेटतात. किती पाणीपुऱ्या खाल्ल्या म्हणजे 8,000 होईल का? तसं 24 कॅरेट सोन्याचं दुकान म्हणजे माझा वारकरी संप्रदाय आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय देण्याची पंथे चालू जाता न पडे गुंथा पोटे काही विढो.